Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, रामा ॲग्रोटेकची जैविक उत्पादने वापरून हा माल इराण येथे एक्सपोर्ट होत आहे.
तर जसं आम्हाला पहिल्यांदा असं वाटायचं की आमचा एवढा इराक इराणला जायला असं अपेक्षा नव्हती, पण जसं आम्ही रामा ॲग्रोचं प्रोडक्ट वापरायला चालू केलं तसं तसं आम्हाला रिझल्ट भेट, आत्मविश्वास किंवा रिझल्ट हा भेटला.
आत्मविश्वास वाढला की केळी बाग चांगली येऊ शकते.
सगळ्याच गोष्टीत फणीत वगैरे आम्हाला भरपूर रिझल्ट भेटले त्याच्यामधून. पहिल्या सुरुवातीला नाही म्हणत होते, पण जेव्हा सहा महिन्यांनी येऊन बघायला आलते, स्टार्टिंगला तीन महिन्यांनी येऊन गेले, जे सहा महिने नंतर येऊन झाल्यानंतर आलते, त्यांनाही आश्चर्य वाटलं की ह्या प्लॉट कसा एवढा हा बदल कसा झाला.
एवढा बदल कसा झाला?
म्हणजे जे येईल ते म्हणतात की तुमची म्हाळुंगमध्ये एक नंबर बाग आहे. हो, ते
तुम्हाला एक गॅरंटी पटली की आपण हे करू शकतो, सक्सेस पण होऊ शकतो.
करू शकतो आणि सक्सेस पण होऊ शकतो. हो, आणि झालोच आपण.
रामकृष्ण हरी मित्रांनो, मी रामा ॲग्रोटेक प्रतिनिधी विक्रम सावंत. आज या ज्या बागेमध्ये आलेलो आहो, आपण या बागेचा पाठीमागचा एक भाग बघितलेला आहे. जो भाग आपण पाहिला पाठीमागे, त्यावेळेस या बागेची शंभर टक्के वेन संपूर्ण झालेली होती. की कोणतीही गोष्ट एका बाजूने होत नाही, तर शेतकऱ्याची जिद्द, चिकाटी, मेहनत आणि त्या सर्व जोड मिळाली रामा ॲग्रोटेकची जैविक उत्पादनाची, तर त्या दोन्हीची सांगड झाली तर तुम्ही कशा प्रकारे उभा होऊ शकतो केळीचा प्लॉट, हे एक जिवंत उभा उदाहरण तुम्हाला पाहायला मिळाले. त्या बागेच्या घडामध्ये वादीची साईज, फणीतील अंतर हे एक नंबर होतं. त्यावेळेस बऱ्याचशा शेतकऱ्यांचे असे रिप्लाय आले की या बागेतील आम्हाला हार्वेस्टिंगचा सुद्धा व्हिडिओ पाहायला मिळावा. त्यामुळे आज आपण या बागेचे हार्वेस्टिंग सुरू आहे, तर त्या बागेचे हार्वेस्टिंग बघण्यासाठी आज या बागेमध्ये आज आपण आलेलो आहोत. तर आपण आता बघूया या घडाची वजन किती भरत आहे, अ, फणीतील अंतर काय पडलेलं आहे, वादीची साईज काय आहे आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट रामा ॲग्रोटेकची जैविक उत्पादने वापरून हा माल इराण येथे एक्सपोर्ट होत आहे. असा शेतकऱ्याचा गैरसमज आहे की जैविक उत्पादने वापरून केळीचा माल एक्सपोर्ट होऊ शकत नाही. त्याचे जिवंत उदाहरण आज आपण शेतकऱ्यांना दाखवणार आहोत की जैविक उत्पादने वापरून सुद्धा केळीचा माल इराण सारख्या देशामध्ये एक्सपोर्ट होत आहे. पाठीमागे या बागेतील पहिला भाग बघितलेला आहे आपण आणि आज आपण हार्वेस्टिंगच्या चालू असताना दुसरा भाग आपण शूट करत आहोत. शेतकरी मित्रांना एक विनंती अशी की Rama Agrotech हा यूट्यूब चॅनल ज्या शेतकऱ्यांनी सबस्क्राईब केला नसेल, प्रत्येक पिकाची अपडेट डेली हा सुरू लागवडीपासून ते हार्वेस्टिंगपर्यंत प्रत्येक पिकाचे व्हिडिओ अपडेट होत असतात. त्यामुळे ज्या शेतकऱ्यांनी यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केला नसेल त्याच्या शेतकऱ्यांनी यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून घ्यावा. तर आपण आज तर आपण या आज बागेतील दुसरा भाग बघून घेऊया. मित्रांनो, आपण आज केळीच्या बागेमध्ये आलो आहोत. सर्वप्रथम आपण शेतकऱ्यांची ओळख करून घेऊया. साहेब, आपली ओळख नाव सांगा.
माझं नाव मिलिंद रामचंद्र मुनफने, राहणार माळुंग, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर.
साहेब आपली?
माझा अनंत रामचंद्र मुनफने, माळुंग.
हे दोन्ही मुंडपणे बंधू आहेत. यांनी अपार कष्ट करून आज एवढी केळीची बाग फुलवलेली आहे आणि यांचे दाजी सुद्धा आज आलेले आहेत बागेचे हार्वेस्टिंग बघण्यासाठी. साहेब, आपलं ओळख करून द्या.
दिगंबर विठ्ठल पराडे, बाबुळगाव, तालुका माळशिरस.
सर्वात प्रथम आपण विठू माऊलीची आणि गडाची पूजा मातोश्रींच्या हस्ते करून घेऊया.
अशा पद्धतीने विठू माऊलीचं आणि केळीच्या घडाचं आपण पूजन केलेलं आहे. तर आपण मुनफणे साहेबांकडून ऐकून घेऊया की केळीचा सांभाळ कशा पद्धतीने त्यांनी केलेला. शेतकरी मित्रांनो, केळी तर प्रत्येक जण शेतकरी करतो, पण केळीचा माल हा इराणसारख्या देशामध्ये एक्सपोर्ट करण्यासारखा आनंद दुसरा कशामध्ये होत नाही. तर ते मुनफणे साहेबांच्या बागेचं आज हार्वेस्टिंग सुरू आहे आणि त्यांनी आज तो माल इराणला एक्सपोर्ट केलेला आहे. त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया आज. नमस्ते साहेब.
नमस्ते.
आज आपण रोपापासून बुकिंग पासून आज हार्वेस्टिंग सुरू आहे, इथपर्यंत आज प्रवास चालू आलेला आहे बॉक्स पर्यंत.
हां.
तर आज तुम्ही पहिला भाग पण आपला शूटिंग केलेला की ज्यावेळेस आपलं शंभर टक्के हार्वेस्ट वेन संपलेली, आज हार्वेस्टिंग सुरू आहे.
हो. हां.
आज हार्वेस्टिंग सुरू असताना आपले दाजी बघायला आलेले आहेत.
हां.
तर आज तुम्हाला काय ह्या केळीच्या प्लॉट बद्दल तुमचं काय म्हणणं आहे किंवा त्याचा सांभाळ तुम्ही कशा पद्धतीने केला?
आपण केळीबाग हे पहिल्यांदाच केलेले होते. ह्याच्यापूर्वी आप सदर आपण ऊस केलेला होता. तर जसं आम्हाला पहिल्यांदा असं वाटायचं की आमचा एवढा एरा किराणला जायला असं अपेक्षा नव्हती, पण जसं आम्ही रामा ॲग्रोचं प्रोडक्ट वापरायला चालू केलं तसं तसं आम्हाला रिझल्ट भेट आत्मविश्वास किंवा रिझल्ट हा भेटला.
आत्मविश्वास वाढला की केळी बाग चांगली येऊ शकते.
सगळ्याच गोष्टीत फणीत वगैरे आम्हाला भरपूर रिझल्ट भेटले त्याच्यामधून.
ज्यावेळेस बाग लावली होती त्यावेळेस तुम्हाला असं वाटत होतं की का आपला माल बाबा हार्वेस्टिंगच्या वेळेस इराणला जाऊ शकतो, हा आत्मविश्वास लावला त्यावेळेस होता का?
हां.
किंवा लावल्या वेळेस त्यावेळेस तुम्हाला किती त्रास झाला सुरुवातीला?
नाही, असं आम्हाला लावलं त्यावेळेस बराच त्रास झाला, पण जेव्हापासून आपण प्रोडक्ट वापरायला चालू केले त्यापासून कमी, आणि असं वाटत नव्हतं की आम्हाला एराकिरांना किंवा बॉक्सला जाऊ शकेल असं.
माल जाऊ शकेल.
हां, पण तेव्हा ह्याच्यापासून
रामा ॲग्रोटेकचे जैविक उत्पादन वापरून तुम्हाला आज तो आनंदाचा क्षण प्रत्यक्षात बघायला मिळाला.
हां हो. आणि ह्याच्यामध्ये जे सगळे एवढं आणण्याचं आज एरा इराकिरांना माल नेण्याचं हे सगळ्या माझ्या कुटुंबाचं सहकार्य असल्यामुळं आम्ही तिथपर्यंत पोचलो.
म्हणजे तुम्हाला पूर्ण कुटुंबानं सहकार्य केले म्हणून आज तुम्हाला हा क्षण बघायला मिळाला.
हो हो. आणि काही मित्र कंपनी वगैरे असतील आपले.
तुम्हाला बाग म्हाळुंग हे गाव केळीमध्ये भरपूर मोठ्या प्रमाणात केळी आहे.
हो बरं.
तुम्हाला बरेचसे शेतकरी प्लॉट बघायला होते त्यावेळेस काय म्हणत होते सुरुवातीला, बाबा प्लॉट येऊ शकतो का,
पहिल्या सुरुवातीला नाही म्हणत होते, पण जेव्हा सहा महिन्यांनी येऊन बघायला आलते, स्टार्टिंगला तीन महिन्यांनी येऊन गेले, जे सहा महिने नंतर येऊन झाल्यानंतर आलते, त्यांनाही आश्चर्य वाटलं की ह्या प्लॉट कसा एवढा हा बदल कसा झाला.
एवढा बदल कसा झाला? मधल्या पिरियडमध्ये केळीच्या बागायतदारांना इतकं संकट ओढवलेलं की काही शेतकऱ्यांना पाण्याचा प्रादुर्भाव होता, पाणी कमी होतं आणि ज्यांच्या बागा पाण्यातून वाचल्या त्यांना वाऱ्याच्या भीतीमुळे भरपूर म्हणजे प्लॉटच्या प्लॉट झोपले आणि त्याच्यामधून ही बाग आहे ती वाचली म्हणून हा आज क्षण बघायला मिळाला. त्याच्यामध्ये वाऱ्यामुळे, पावसामुळे, वादळामुळे भरपूर बागा नष्ट झाल्या.
हे त्यांचे बंधू आहेत, यांचा पण मोलाचा वाटा आहे याच्यामध्ये. आज आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया की त्यांचा काय अनुभव आला.
आम्हाला काय अं, म्हणजे फर्स्ट टाइम ज्यावेळेस केळी केली त्यावेळेस वाटत नव्हतं की अं, असं उगीच केली नाही का, म्हणजे असं बघून त्याच्याकडे काय एवढा रिझल्टच नव्हता.
सुरुवातीचे तीन महिने म्हणजे पश्चाताप होत होता की उगाचच केळी केली, केळी की नसती केली आणि ऊस केला असता तर बरं झालं असतं.
हा, तीन चार महिना की उगीच उगीच केली आणि असं नसते केले तर ऊस केला भारी झाला असतं. म्हणजे आमची चिडाचिड खूप व्हायला लागली. पण अं, जसं तुमचं मार्गदर्शन भेटलं, जसं ते अं, आम्ही हा आम्ही वापरायला लागलो तेव्हापासून रिझल्ट जसा आला तसा आम्हाला तेवढंच एकदम एक्सायटेड झालो आम्ही पण.
Rama Agrotechची जैविक उत्पादने वापरली. आज आज मला सांगा साहेब, हा बाराशे रोपांचा तुमचा प्लॉट आहे, याच्यानंतर तुम्ही दोन प्लॉट लावलेले आहेत, त्यामध्ये रोपापासून ते सुरू मार्गदर्शन आहे, दुसरा प्लॉटची वेन सुरू आहे, तिसरा आताच गेल्या आठवड्यापूर्वी लावलेला आहे.
हो, दोन केले. हो हो हो. छोटा आता लावला. हा.
मग हे करण्याचं कारण काय? आज तुम्ही म्हणता की ही बाग लावले त्यावेळेस मला आज पश्चाताप होत होता की उगाचच लावले, मग ह्याच्यानंतर तुम्ही आज एकामागे एक आज तिसरा प्लॉट उभा केलाय.
हो, कारण अं, ज्यावेळेस आपल्याला रिझल्ट जर भेटला तर हमेशा कुणी लगेच एक्सायटेड होऊन कराय काय हा म्हणजे
म्हणजे पहिला प्लॉट ज्यावेळेस मार्गी लागला त्यानंतर तुम्ही दुसरा केला, आज पहिला प्लॉटचा हार्वेस्टिंग सुरू आहे आणि तुम्ही तिसरा प्लॉट तयार केलेला आहे की तो आठ दिवसापूर्वी लावलेला आहे.
हो. तयार रेडी. हा हा, करू शकतो आपण. हा,
आता अनुभव आल्यामुळं
आता हा
अनुभव
अडचण काय नाही.
आता आपल्याला
आता तुम्हाला पहिल्या प्लॉटचा लाव लागवडीपासून ते हार्वेस्टिंग पर्यंत संपूर्ण स्टेजचा प्रत्येक स्टेपचा अनुभव आला, त्यामुळे तुम्ही तिसरा प्लॉट सुद्धा उभा केला.
हो, खूप अनुभव आला त्यामुळे. हो हो, तिसरा
तुम्हाला एक गॅरंटी पटली की आपण हे करू शकतो, सक्सेस पण होऊ शकतो.
श- करू शकतो आणि सक्सेस पण होऊ शकतो. हो, आणि झालोच आपण.
कशाच म्हणजे ह्याच्यामध्ये तुम्हाला काय म्हणजे गावलंय काय म्हणजे सक्सेसचा?
सक्सेस मीन्स आत्मविश्वास वाढला ना. बघा ना तुम्ही आज अ, केळीचे वगैरे गड केवढा आहेत, नंतर त्याची ल- म्हणजे
हा हा.
वादी
वादी म्हणा, ह्याचे बुडाची साईज बघा किती आहे. आणि तुम्हाला एक सांगू
त्याच्यामध्ये तुमची जी बाग सक्सेस झाली त्यामध्ये रामा ॲग्रोटेक
आणि तुम्हाला एक सांगू का, पूर्ण आपल्या गावामध्ये अशी बागच नाही अजून.
नाही ना?
हा, फर्स्ट म्हणजे जे येईल ते म्हणतात की तुमची म्हाळुंगमध्ये एक नंबर बाग आहे.
एक नंबर बाग. त्याच्यामध्ये रामा ॲग्रोटेकच्या जैविक उत्पादनाचा किती टक्के वाटा आहे?
काय
त्याच्यामध्ये काय सत्तर ऐंशी टक्के वाटा आहेच त्यांचा.
नाही ना?
हो, आम्ही जास्त करून बाकीच काय वापरतच नाही, हेच वापरतोय.
सक्सेस म्हणजे प्रोडक्ट कशी स्वस्त वाटते तर?
हो, प्रोडक्ट मस्त आहेत, चीफ आहेत.
हा ना?
हा.
म्हणजे खर्चाच्या मानानं रिझल्ट चांगला आहे, असं काय नाही की खर्च जास्त होतोय आणि रिझल्ट पण चांगला मिळतो, असं नाही काय.
हो, रिझल्ट त्या मानाने चांगला आहे. हा, जास्त आणि हो, आणि असं नाही की सगळ्या आमच्या ह्या फॅमिलीचा सगळ्यांचाच वाटा आहे ह्यामध्ये, केळीमध्ये करण्यात सगळा भाग.
नाही.
माळशिरस तालुक्यामध्ये बाबळगाव या गावामध्ये सुद्धा भरपूर केळी केळीचं प्रमाण आहे. मुंडपणे साहेबांचे दाजी आज हार्वेस्टिंग बघण्यासाठी आलेले आहेत, तर आपण त्यांना विचारून घेऊया की हा प्लॉट बघून तुम्हाला काय वाटतंय. बाबळगावमध्ये सुद्धा एक बडकर एक शेतकरी आहेत, प्लॉट आहेत, पण हा Rama Agrotechची जैविक उत्पादन वापरून आलेला प्लॉट आहे. तर एक काय वाटतंय की तुम्हाला हा प्लॉट बघून?
आता ह्या जैनच्या केळीपेक्षा ह्या रोपाची हाईट ज्यादा आहे आणि गड सुद्धा मोठा आहे.
आणि पिलाचं सुद्धा प्रमाण कमी आहे जैन.
म्हणजे पिल्लांची संख्या जी आहे ती कमी आहे.
हा, आणि त्याच्यामुळं हाईट वाढते.
तुम्हाला गाडाचा शेप कसा वाटतोय बाबा?
गड पण एकदम क्लिअर आहे तो आणि वादी सुद्धा.
सिलेंडर सिलेंडर टाईप मध्ये आहे. केळीच्या गडाला सगळ्यात महत्वाची अडचण एक असते की सिलेंडर केळीच्या गडाचा राहत नाही, की बकेट सारखा शेप होतो, म्हणजे वरचा आकार लांब असतो आणि खाली अरुंद होत जातो, खालच्या फण्या लहान लहान येत जातात.
हा,
तसं इथं तुम्हाला दिसतंय का बघायला?
मग त्याच्यासाठीच काय अजून जर हे जे एक दोन फण्या काढल्या असत्या, जरी समजा आता ही जवळजवळ गड मोठाच आहे, पण हे जे अजून एक दोन फण्या काढले असते ना, ही वरची जी आहे ना वादी तशी तशीच खाली सुद्धा बघायला मिळाली असती.
आणखीन सुधारले असते, आले असते.
जैविक मी पण वापरतोय आपलं बळीराम बनसोडे यशवंतनगर, त्यांच्याकडं ते आमच्याकडे असते.
हा हा.
हा, पण ते रामा ॲग्रोटेकचाच वापर.
हा, रामा अग्रोटेकच आहे ते.
पीक बघून तुम्हाला कसं वाटतंय केळी वगैरे आजची बघून?
छान वाटतं,
है ना? तुमचा अनुभव काय, म्हणजे किती, म्हणजे काय काय तुम्ही याच्यात कसं कसं मागाशी बोला.
आज तुमच्या मुलांनी पहिल्यांदा केळी केली पाच दहा वर्षानंतर, आज हे डोळ्याला बघून काय वाटतंय तुम्हाला?
चांगलं वाटतंय.
आणि पोरांवर विश्वास होता का लावला त्यावेळेस बाबा तुम्हाला पोरांची गॅरंटी वाटत होती का बाबा आपल्या रानातला माल इराण सारख्या देशामध्ये एक्सपोर्ट होऊ शकतो?
नाही वाटलं.
मी ते पोरा मुलांनी करून दाखवलं,
हो, करून दाखवलं. हम्म. त्यांच्या हाताला वेस आलं,
म्हणजे केलेल्या कष्टाचं चीज झालं आणि फळ मिळालं.
फळ मिळालं, चांगली आणली.
म्हणजे ते जे निर्णय घेतात ते चुकीचा घेत नाहीत, म्हणजे हे सिद्ध करून त्यांनी दाखवलं तुम्हाला. आज हे मुंडफ मुंडफणे परिवाराने मनापासून कष्ट केलं आणि त्या कष्टाचं चीज झालेलं आहे ते आज आपण बघत आहोत. आणि रामा ॲग्रोटेक नेहमीच म्हणतं आम्ही नाती आणि माती जपतो, म्हणूनच आपण आज मातोश्रींचा सत्कार सन्मान करून घेऊया. आपण जे हे प्रत्यक्षात बघत आहोत हे असंच काही गोष्टी होत नाहीत, याच्या मागे भरपूर मोठी कहाणी असते, कष्ट असतात आणि ते कष्टचं चीज आपण आज झालेलं बघत आहोत. म्हणून आज आपण मुंडफणे साहेबांचा सत्कार करून घेऊ. साहेब, आपण दहा महिन्यापूर्वी रोपं दिली त्यावेळेस तुम्हाला शब्द दिलता की तुम्ही रामा ॲग्रोटेकची जैविक उत्पादने वापरा, तुम्हाला गॅरंटेड रिझल्ट मिळेल आणि मिळणारच.
हो. हां.
आज दहा महिन्यानंतर आज बागेचं हार्वेस्टिंग सुरू आहे, तर तो दिलेला शब्द दहा महिन्यापूर्वी आज खरा ठरला का, किंवा त्या शब्दाला मी जागलो का, किंवा रामा ॲग्रोटेक कडून तसे तुम्हाला रिझल्ट मिळाले का, याबद्दल तुम्हाला काय दोन शब्द?
हो. जे शब्द दिलता आम्हाला की आम्ही पहिल्यांदा रोपं बुक केली, त्यांच्याकडे रोपं आले, त्यांनी दोन तीन ड्रिंचिंगच्या वेळेला व्हिजिट दिलता. त्यानंतर त्यांनी मला सांगितलं की तुम्ही आमचं प्रोडक्ट रामा ॲग्रोचं यूज करा, की आम्ही तुम्हाला शंभर टक्के खात्री देतो की आम्ही तुमचा माल हा बॉक्सला शंभर टक्के पाठवतो, गॅरंटी दिली ते तसे. आणि ते आम्हाला आज भे त्यांच्या ह्याने भेटलेले.
म्हणजे जो शब्द दिलेला तो आज पूर्ण झाला तो शब्द.
हो, आज तो आम्हाला पूर्ण झाला, ते आम्हाला सिद्ध झालं की शंभर टक्के आम्हाला त्याचं खात्री भेटली.
साहेब, आमच्या रामा ॲग्रोटेकचा एक स्लोगन आहे की शेती तुमची आणि खात्री आमची, तर त्या स्लोगनला रामा ॲग्रोटेकच्या प्रोडक्टचा स्लोगन योग्य आहे का?
हो हो, आता आम्हाला तर योग्य वाटलंय.
म्हणजे जो स्लोगन आहे की शेती तुमची आणि खात्री आमची, तशी तुम्हाला खात्री आज मिळाली तुमच्या प्लॉटमध्ये.
खात्री हा हो, पटली आम्हाला, आम्हाला खात्री पटली.
प्रोडक्ट
साहेब, तुम्हाला रामा ॲग्रोटेकच्या प्रोडक्ट बद्दल काय दोन शब्द?
चांगलं बेनिफिट भेटतं याचं.
म्हणजे तुम्हाला प्लॉटला वापरल्यानंतर केळी पिकामध्ये केळीच्या बुंद्याची साईज महत्वाची असते,
इतर शेतकऱ्यांनी वापरलं पाहिजे.
हो.
केळीची वादी, फणीतील अंतर, पानातील अंतर, या गोष्टी रामा ॲग्रोटेकच्या प्रोडक्ट करून तुम्हाला मिळाल्या का? किंवा अपेक्षित
हो, खूप खूप भेटलं. हो.
म्हणजे बुंद्याची साईज झाली तुमच्या, पानातील अंतर वाढलं, फणीतील अंतर चांगलं पडलं, वादीची साईज,
हो, साईज वाढली नंतर. हो. हो, वादी पण अं,
म्हणजे तुम्ही रामा ॲग्रोटेकच्या प्रोडक्ट वापरून समाधानी आहे.
हो, खूप आहे.
तुम्ही इतर शेतकऱ्यांना काय म्हणजे सांगू शकाल की बाबा हे वापरणं योग्य आहे का? किंवा शेतकरी काय करतो की केळीसारख्या मोठ्या पिकामध्ये जैविक उत्पादने वापरून केळीचा लॉस जर झाला तर तो लॉस मोठा होऊ शकतो, म्हणून रिस्क घ्यायला तयार होत नाही.
हो. हो.
तुम्ही ती रिस्क घेतली आणि दहा महिन्यानंतर आज त्याचं रिस्कचं फळ मिळालं.
हो.
तसं प्रत्येक शेतकऱ्याने रिस्क घेतली पाहिजे का किंवा घेणं योग्य आहे का?
घेतलीच पाहिजे.
तुम्ही रिस्क घेतली त्याचा तुम्हाला फायदा काय झाला आज?
हो, घेतलीच पाहिजे. रिस्क घेतली तरच बेनिफिट किंवा फायदा होतो त्याचा पण.
जो शेतकरी आमच्यावर शंभर टक्के विश्वास ठेवून प्रॉडक्ट वापरणार आहे त्याच पद्धतीने आम्ही शंभर टक्के त्याला रिझल्ट काढून जिथं गरज असेल तिथं आम्ही त्याच्या बांधावरती येऊन उभा असणार आहे. आणि हे आज आम्ही प्रत्यक्षात या प्लॉटमध्ये करून दाखवलेलं आहे. जर जर कोणाला केळीमध्ये काय समस्या अडचणी असतील तर तुम्ही एक वेळ अवश्य संपर्क करा. रामा ॲग्रोटेक प्रतिनिधी विक्रम सावंत, साक्षात्कार ॲग्रो इरिगेशन सिस्टीम अकलूज, एक्क्याण्णव अठ्ठावन्न नऊ हजार बावीस. आणि साहेब, आपण जो आज वेळ दिला, आपल्याला अनुभव आलेला काय जो मांडला त्याबद्दल मी तुमचा रामा ॲग्रोटेक परिवारातर्फे मनापासून आभारी आहे.
धन्यवाद.
धन्यवाद. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण.
रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
आज जो आपण हार्वेस्टिंग सुरू असलेला प्लॉट बघतोय, या प्लॉटसाठी रामा ॲग्रोटेकची जैविक उत्पादने वापर केलेला आहे. त्यामध्ये रूट मॅजिक, मायक्रोन्यूट्रंट, केळी स्पेशल बायो समृद्धी, स्टीम ग्रो, Rama gold, chelated micronutrient, phosphoric acid या प्रॉडक्टचा वापर केलेला आहे. आणि शेतकऱ्यांचा गैरसमज असा आहे की जैविक उत्पादने वापरून केळी एक्सपोर्ट होऊ शकत नाही. हे आज रामा ॲग्रोटेकने सिद्ध करून दाखवलं की जैविक उत्पादने वापरून सुद्धा आणि एक्सपोर्ट केली जाऊ शकते आणि केळीचं भरघोस उत्पादन सुद्धा निघू शकतं, हे आज रामा ॲग्रोटेकनं सिद्ध करून दाखवलेलं आहे. ज्या कोणाला हा जर प्रत्यक्षात प्लॉट बघायचा असेल तर या प्लॉटचा ॲड्रेस सांगतो मी. मुक्काम पोस्ट महाळुंग, मुंडफणे वस्ती, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर. हे नुसतं बोलूनही दाखवत नाही आणि दिसणं आणि असणं असं सुद्धा दाखवत नाही. रामा ॲग्रोटेक हे रिझल्टवरती काम करतं. आज आपण प्रत्यक्षात बघू शकताय या प्लॉटचा पहिला व्हिडिओ आपण शंभर टक्के हार वेन सुरू झाल्या वेन संपल्यानंतर बघितलेला. आज या प्लॉटचं हार्वेस्टिंग सुरू आहे. आज इराणसारख्या देशामध्ये जैविक उत्पादने वापरून प्लॉट हार्वेस्टिंग झालेला आहे. तर आपण आज या झाडांची बुंदेची साईज बघू शकता, पानातील अंतर बघा, फण्यातील अंतर बघा, केळीच्या वादीची लांबी बघा, घडाची साईज बघा. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कोणताही बागेमधील घड बघितला तर व्ही शेप होत नाही, गॅसच्या सिलेंडरसारखा वरून पासून खालीपर्यंत सारखा आहे. सगळ्यात महत्त्वाची ती गोष्ट आहे केळीमध्ये. आणि केळीच्या बुंद्याची साईज जेवढी मोठी असेल तेवढं केळीच्या घडाचं वजन जास्त भरतं, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट. आणि ते आज केळी स्पेशल बायोसमृद्धी वापरून हे आज इथं सिद्ध झालेलं आहे की ते होऊ शकतं. केळी स्पेशल बायोसमृद्धी सोडल्यानंतर आज आपण या प्लॉटमध्ये प्रत्यक्षात रिझल्ट पाहू शकतोय की एक समान वेन झालेली आहे, एक समान वेन झालेली आहे. फणीतील अंतर बघू शकताय, केळीची वादी बघू शकताय. सगळ्यात महत्त्वाचं बुंद्याची साईज, जेवढी बुंद्याची साईज होईल आज आपण बघू शकताय साधारणपणे चाळीस इंच प्लस इथं बुंदा आहे आणि तोच बुंदा चाळीस इंच प्लस असल्यामुळे तेवढाच वजन घडाचं भरणार आहे. आपण बघू शकतोय कशा प्रकारे एक समान एका बाजूला केळी स्पेशल बायोसमृद्धी सोडल्यानंतर वेन झालेली आहे. अशीच वेन सगळ्या पूर्ण बागेमध्ये आहे आणि शेतकऱ्यांना विश्वास बसत नाही की रामा ॲग्रोटेकची जैविक उत्पादने वापरून हे घडणं शक्य आहे. तर शेतकरी मित्रांनो, जर आपल्याला आपल्या शेतीमध्ये अमूल आमूलाग्र बदल घडवायचा असेल तर ऑफिशियल रामा ॲग्रोटेकचा यूट्यूब चॅनल Rama Agrotech या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून प्रत्येक पिकाचे व्हिडिओ दररोज साडेबारा वाजता यूट्यूब चॅनलला अपलोड होतात. त्यामुळे तुम्हाला प्रत्येक पिकाचे काय पिकाला कोणत्या स्टेजला कोणतं उत्पादन वापरलं पाहिजे किंवा वापरलेलं आहे याबद्दल प्रत्येक सविस्तर माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. त्याच्यामध्ये ऊस, केळी, डाळिंब, द्राक्ष, तरकारी अशा सर्व पिकांचा समावेश आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण भेटूया पुढच्या असंच कुठेतरी नवीन केळीच्या बागेमध्ये. रामकृष्ण हरी.